मुंबई-नाशिक महामार्गाच्या सुरू असलेल्या कामाचा आढावा सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात घेतला. संबंधित सर्व अधिकाऱ्यांना कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याचेही निर्देश यावेळी त्यांनी दिले.
पोलिसांच्या मदतीला, ट्रॅफिक पोलिसांच्या मदतीला आता 170 पोलीस मित्र ठाणेपासून तर वडपेपर्यंत पोलिसांना सहकार्याच्यासाठी ऑलरेडी देण्यात आलेले आहे. त्यांनीसुद्धा प्रभावी काम त्या ठिकाणी संपन्न केलं पाहिजे, असंही सूचना करण्यात आलेली आहे. त्यातल्या त्यात जे काही ट्रॅफिक जाममुळे लोकांना अडचण होते, तर कोणती वाहनं कोणत्या लेनने चालली पाहिजे, जड वाहनं दुसऱ्या तिसऱ्या लेनमधनं चालली पाहिजे, जी काही लहान वाहनं आहेत त्याला पहिली लेन खुली ठेवणं आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी करणं, अशी सूचना आणि निर्णय आजच्या बैठकीमध्ये संपन्न झालेला आहे. वाटतं की येणाऱ्या 8 दिवसाच्या आत याचे दृश्य परिणाम फील्डवर त्या ठिकाणी दिसून आले पाहिजेत, असा सारांश आजच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झाला. आणि जर याची प्रभावी अंमलबजावणी झालेली दिसून आली नाही, तर त्या त्या भागातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असाही निर्णय आजच्या बैठकीत झालेला आहे.